एक एप्रिल रोजी महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठात झालेल्या हिंसाविरुद्ध व अन्यायाविरुद्ध ए I S F राष्ट्रीय पातळीवर निदर्शने करत आहे. त्या अंतर्गत ए I S F व A I Y F taluka council Nandgaon Khandeshwar जिल्हा अमरावतीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर विद्यार्थी युवकांनी वर्धा विद्यापीठ प्रशासनाच्या गैरवर्तणूक विरोधात, एबीव्हीपीच्या गुंडाप्रवृत्ती विरोधात, कुलगुरूंच्या जातीवाचक मनोवृत्ती विरोधात घोषणा देत निदर्शने केली. दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन तहसीलदारामार्फत राष्ट्रपतींना देण्यात आले. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाचा विद्यार्थी रजनीश आंबेडकर याने त्याच्या पीएचडीचा शोधनिबंध दोन हजार बावीस मध्ये विद्यापीठाला सबमिट केलेला असताना सुद्धा अजून त्याचं मूल्यमापन झालं नाही. या कारणावरून मागच्या काही दिवसापासून त्याच्या पीएचडीच्या प्रक्रियेत विद्यापीठाकडून मिळत असलेल्या जातीवादी वागणुकीच्या विरोधात रजनीश आंबेडकर विद्यापीठ परिसरात ठिय्या आंदोलनावर बसलेला आहे. विद्यापीठातील ए I S F चे विद्यार्थी या आंदोलनात रजनीश आंबेडकरच्या सोबत आहे. एकतीस मार्च व एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी विद्यापीठातील एबीव्हीपीच्या कट्टरवादी गुंडांनी बळजबरी कुरापात काढून आंदोलनस्थळी जातीवाचक शिव्या देत रजनीश आंबेडकर व ए I S F च्या विद्यार्थी कार्यकर्त्यांना मारहाण केली. यावेळी काही विद्यार्थ्यांनी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला असता एबीव्हीपीच्या गुंडांनी त्यांचे फोन हिसकावून घेत व्हिडिओ डिलीट करून दिले. असे असताना विद्यापीठ प्रशासनाने नेमलेल्या चौकशी समितीने उलट ए I S F च्या विद्यार्थ्यांविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्याचे पत्र काढले आहे. सदर बाब अतिशय गंभीर असून विद्यापीठ प्रशासन विद्यापीठात एबीव्हीपीचे पक्ष राखण करताना दिसत आहे. मागच्या काही दिवसामध्ये विद्यापीठात ए I S F व इतर पुरोगामी विद्यार्थी संघटनेचे काम वाढलेले असून संघटनेच्या वतीने अनेक यशस्वी कार्यक्रमाचे आयोजन झालेले आहे. विद्यापीठ परिसरात प्रतिगामी शक्तींना विरोध करणारा पुरोगामी विद्यार्थी राजकारण प्रशासनाला विशेष करून कुलगुरूंना सहन होत नाही असा आमचा अनुभव राहिलेला आहे. याआधी देखील त्यांनी अशाच प्रकारे विद्यार्थी कार्यकर्त्यांना निलंबनाचे धाक दाखवून घाबरवण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणून आमचं असं ठाम मत आहे की या सगळ्या प्रकरणात रजनीश आंबेडकर योग्य मागण्या घेऊन लोकशाही मार्गाने करत असलेल्या आंदोलनाला त्या माध्यमातून एकूणच नव्याने उदयास येत असलेल्या विद्यार्थी राजकारणास अंकुश लावण्याकरिता विद्यापीठ प्रशासनाने एबीव्हीपीला हाताशी धरून हे संपूर्ण कृत्य केले आहे. त्यामुळे प्रशासन दहशत माजवणाऱ्या हल्लेखोर विद्यार्थ्यांऐवजी उलट पीडित विद्यार्थ्यांविरुद्ध कारवाई करताना दिसत आहे. एका केंद्रीय विद्यापीठात असे घडणे अतिशय गंभीर असून ए I S F राष्ट्रीय पातळीवर निदर्शन करत आहे. सदर निदर्शनानंतर ए I S एफच्या वतीने निवेदन राष्ट्रपतींना तहसीलदारांमार्फत देण्यात आले.
वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यापीठ विद्यापीठामध्ये रजनीश कुमार आंबेडकर याने पी एच डीचे थेसिस लिहून कॉलेजमध्ये विद्यापीठामध्ये सबमिट केल्यानंतरही दहा महिने उलटूनही त्याला त्याच्या पी एच डीच्या थेसिसचं मूल्यांकन तिच्या विद्यापीठ प्रशासनाने केलं नाही. त्यासाठी त्याने शांततेच्या मार्गाने सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला. पण एका रात्री त्याला जातीवाचक शिवीगाळ करून विद्यापीठाच्या हा विद्या विद्यापीठाने ए बी व्ही पी या विद्यार्थी संघटनेला हाताशी धरून त्यांच्यावर आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यावर जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली. म्हणून ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनने रजनीश कुमार आंबेडकर याच्या मागणीला धरून त्याला पाठिंबा दिला होता. तर ए I S एफच्या विद्यार्थ्यांवरच आंदोलनकर्त्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या ए I S एफच्या विद्यार्थ्यांवरच तेथील विद्यापीठ प्रशासनाने खोटे गुन्हे लावले, केसेस दाखल केले. या सर्व तिथच्या प्रशासनाविरुद्ध तिथल्या कुलगु कुलपती, उपकुलपती यांच्या जातीवाचक वृत्तीच्या विरोधात हा आम्ही इथे राष्ट्रपतींना तहसीलदारांमार्फत निवेदन इथे सादर केलेलं आहे. यासाठी नांदगाव खंडेश्वर तालुका council, all India student federation आणि ऑल इंडिया युथ फेडरेशन यांच्या वतीने आम्ही येथे निदर्शने आणि निवेदन दिलेलं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.